कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांची बदली झाल्यानं त्यांचा निरोप समारंभ आज सायंकाळी साधेपणात आणि सन्मानपूर्वक पार पडला. त्यांच्या सेवा काळातील उल्लेखनीय कार्याची आठवण करून देत सहकाऱ्यांनी त्यांना भावनिक निरोप दिला. त्यांच्यासह सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण हांडोरे, पोलीस शिपाई बाबा कुरेकर आणि पुंड यांचीही बदली झाल्यानं त्यांचा देखील निरोप एकत्रितपणे घेण्यात आला. हा समारंभ सायंकाळी 6 वाजता कोपरगाव शहर पोलीस ठाण्याच्या सभागृहात पार पडला. यावेळी पोलीस खात्याचे अधिकारी, कर्मचारी तसेच मथुरे यांच्या सहकाऱ्यांसोबत कार्यरत असलेले अनेक सहकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेष म्हणजे या समारंभाला विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते आणि स्थानिक पत्रकार बांधव देखील उपस्थित होते. सामाजिक कार्यकर्त्यांनी भगवान मथुरे आणि त्यांच्या शिस्तप्रिय व जनसामान्यांशी सौहार्दपूर्ण संबंधांबद्दल स्तुती केली आणि त्यांना पुढील कार्यकाळासाठी शुभेच्छाही दिल्यात. कार्यक्रमात सहकाऱ्यांनी आणि उपस्थित मान्यवरांनी आपुलकीच्या भावना व्यक्त करत आठवणींना उजाळा देत मनपूर्वक शुभेच्छा देऊन त्यांना निरोप दिला. यावेळी हा संपूर्ण समारंभ साधेपणा, भावनिक आणि स्नेहपूर्ण वातावरणात पार पडला.
दादा, पोलीस स्टेशनला जो कार्यकर्ता असतो यांनी पहिलं त्याचं उद्दिष्ट यांनी हे ठेवलं पाहिजे की आपण पोलीस स्टेशनला कसं सहकार्य करायचं आहे आणि त्याच्याबद्दल त्या कार्यकर्त्याला पोलीस स्टेशनला कधी सहकार्य करतात, हे दोघांची जर सागड बसली तर दादा कुठलाच समाज असा नाही का तो पोलीस स्टेशनला काहीतरी वावगं बोलेल आणि कुठलाच पोलीस अधिकारी नाही एखाद्या कार्यकर्त्याला नाव ठेवेल. जोपर्यंत ही जमवणूक होत नाही, दोघांची देवाणघेवाण होत नाही, तोपर्यंत हा ताळमेळ बसत नाही. दादा, का हा ताळमेळ का बसत नाही? तर काहीला काय वाटतं, मी आता मागच बोललो, तर काहीला असं वाटतं की मला आल्यानंतर माझं आदरातिथ्य व्हायला पाहिजे तिथं, परंतु आदरातिथ्य करण्याकरता समाजात माणसाला तशी पत घडावं लागते, तशी माणसाची वागणूक करावं लागते, त्यावेळेस माणसाचा तिथं पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर सत्कार समारंभ होतो. असो, तुमचं भावी आयुष्य पुढील तुमच्या प्रपंचाच्या सोयीकरता तुम्ही जरी बदली करून घेतली असेल तरी पण तुम्ही अजून समाजसेवेतच आहात. त्याही ठिकाणी तुमच्या सामाजिक सेवा तुमच्या हातून घडो. जय हिंद.
समारंभासाठी सर्वजण जमलेलो आहोत. वास्तविक आमच्या दृष्टीने हा निरोप समारंभ दुःखमय आहे, कारण साहेबांचा सहवास जेवढा कोपरगावकरांना भेटायला पाहिजे होता तेवढा भेटला नाही. वास्तविक आमचा पोलीस स्टेशनशी फारसा काही संबंध येत नाही, परंतु सामाजिक काम करताना कायदा व सुव्यवस्था जर कुठं बिघडत असेल तर आमची नेहमी भूमिका पोलिसांना मदत करण्याची असते. म्हणून आज दुःखद अंतःकरणाने या निरोप समारंभामध्ये मी पुढच्या कार्यास मथुरे साहेबांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ते पोलीस खात्याला तसे अधिकारी पाहिजे. आमच्या कर्मचाऱ्यांना एकच पाहिजे का फक्त वेळेवर सुट्टी देणं, आणि असे अधिकारी कधीच भेटणार नाही का फोनवर पण सुट्टी देतात. सरांना कधी फोन केला, सर आमची अशी अशी अडचण आहे, तर सरांनी फोनवर पण सुट्टी दिली आम्हाला. त्यानंतर आपले हांडोरे सर आहेत, त्यांची पण बदली झाली. सर आपल्याबरोबर थोडेच काळ राहिले. काल बंदोबस्त होता. हांडोरे साहेबांची एवढी तळतळ चालली होती, PI sir बाहेर गेले होते कामानिमित्त, पेट्रोलिंग करत होते. हांडोरे साहेब जेवढे ओरडत होते ना त्यावेळेस मला ठोंबरे साहेबांची आठवण आली, सेम आवाज येत होता.
नाही का, तेव्हा जेव्हा पण PI sir नसतात तेव्हा ठोंबरे साहेब पण असे तळतळ करायचे कामानिमित्त. आणि कोरेकर दादा, पुंड दादा ते तर माझे गुरुच आहेत, मी कंटिन्यू त्यांच्या बरोबरच राहिलो. कोरेकर दादांनी मला कामही शिकवलं, पुंड दादांनी पहिले पुंड दादांकडे मी कामाला होतो त्यांनीही शिकवलं. कोरेकर दादांनी सांगितलं पोलीस खात्यात काम करताना फक्त तुला हँडलिंग जमलं पाहिजे, समोरच्या व्यक्तीबद्दल कसं बोलायचं, काय बोलायचं, त्याच्या मनात काय आहे, हे चेहरा बघून एक पोलिसाची जी हे असती कौशल्य ते दादांकडून मला भेटलं. मी सर्वांचा आभारी. दादा ते चालले आज निरोप समारंभ म्हणजे आनंदाचा दिवस नाहीच आहे, रडण्याचा आहे. पण जसे गर्जे दादा बोलले का रडायचा कार्यक्रम आमचा रात्रीच झालेला आहे, तर आता त्यांना आम्ही व्यवस्थित हे करू.
जनतेचे मालक नाही तर आपण जनतेचे सेवक आहोत, हे पण आम्हाला साहेबांनी आमच्या मनामध्ये रुजवलं. त्यामुळं तसेच कोरेकर दादांबरोबर आम्ही काम करतो 4-5 महिन्याबरोबर, त्यांचं देखील मला चांगलं मार्गदर्शन लाभलं, पुंड दादांचंही मार्गदर्शन लाभलं. हांडोरे साहेब देखील अतिशय मनमिळाऊ स्वभावाचे आहेत. इथले अधिकारी कर्मचारी सर्वजण एकदम मनमिळाऊ स्वभावाचे आहेत आणि असं पोलीस स्टेशन मला नाही वाटत नगर जिल्ह्यामध्ये कुठं असेल म्हणून.
ज्या अधिकाऱ्यांमध्ये डिरिंग असते ना, 2-5 कर्मचाऱ्यात सुद्धा पोलीस स्टेशन चालवायची, तेच अधिकारी सगळ्यात जास्त प्रकारे त्या देत असतात. नाही तर काही अधिकारी सर्वच कोणत्या ना कोणत्या PIच्या हाताखाली नोकरी केली, ज्यांच्या डेअरिंग नसतात ना, घाबरट स्वभाव असतो, ते रजा देत नाही. त्यांची एक टेंडन्सी असते अचानक कर्मचारी कुठेही लागतील. तसं त्या साहेबांचा स्वभाव हा परखड आहे आणि करून घेण्याची त्यांच्यात कुवत आहे, त्यामुळे ते रजा द्यायला कानकोस करत नव्हते. त्यामुळं सरांचे आता आज निरोप आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आता आम्ही खूप अधिकारी आणि कर्मचारी पाहिले की ज्यांना बळच काढून द्यावं लागतं, 2 वर्ष झाली, 3 वर्ष झाले, बदली झाली. तुम्ही असे कर्मचारी अधिकारी सर की तुम्ही स्वतःच्या इच्छेने चालले ते, कारण की खूप अधिकाऱ्यांना बदली झाल्यानंतर खूप वाईट वाटतं, पण तुम्ही असे अधिकारी की तुम्ही हसत चाललात इथून, त्यामुळं आनंद आहे आम्हालाही. आणि त्यानंतर हांडोरे साहेबांविषयी जर बोलायचं झालं तर हांडोरे साहेब म्हणजे भविष्यातील मथुरे साहेबाचे सांगायचं, कारण की थोडासा अनुभव, ते कारण की खूप कोणतंही प्रकरण कशा प्रकारे हँडल करायचं त्यांना चांगल्या प्रकारे माहिती आहे. कोणत्या माणसाला श्रेणी असती दबकड, त्यापैकी विचाराची श्रेणी म्हणतो मी, कामाची नाही, त्या सर्व प्रकारच्या विचाराच्या श्रेणीतल्या माणसांना कसं ऍडजस्ट करायचं आहे हांडोरे साहेबांना चांगलं माहिती आहे.
साहेबांचा निरोप समारंभ या कार्यक्रमासाठी त्यांच्यावर प्रेम करणारे सर्वजण उपस्थित आहोत. साहेब, तुम्हाला जरी कोपरगाव तालुका किंवा अहिल्यानगरमधून निरोप असेल, पण तुम्ही माझ्या जिल्ह्यात येत आहे, नाशिक जिल्ह्यात. हांडोरे साहेबांच्या आमच्या जिल्ह्यात, मी पण नाशिक जिल्ह्याचा आहे, तिकडं पण तुम्हाला शुभेच्छा. कोपरगावात काम करत असताना नगरपालिका असेल, पोलीस स्टेशन असेल, PWD, सगळ्यांना वाटतं तारेवरची कसरत आहे आणि आहेच ती कसरत. पण आतापर्यंत बरेचसे अधिकारी येऊन गेले, त्यात मथुरे साहेब असतील किंवा त्यांच्या सर्व स्टाफनी ही तारेवरची कसरत सगळ्यांना बॅलन्स ठेवून कामकाज केलं. कोणत्याही याच्यात त्यांनी राजकारण आणलं नाही. प्रत्येक वेळी कधी आम्ही चुकत असलो आम्हाला समजून सांगितलं, समोरचे चुकत असतील त्यांनाही समजून सांगितलं आणि योग्य रीतीने शहरात एक शांतता व सलोखा ठेवला. त्याबद्दल आमच्या संजीवनी उद्योग समूहाच्या वतीने, कोपरगाव शहराच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो, त्यांच्या भावी कार्यास शुभेच्छा देतो. हंडोरे साहेबांना पण प्रमोशन मिळालं तर नक्कीच तुम्ही परत आमच्या अहिल्यानगरमध्ये येऊन आमच्याकडे कामकाज करावं अशी एक अपेक्षा करतो. त्याचबरोबर दोन्ही साहेबांना पण सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
साहेबांची होमगार्डबद्दल चांगली प्रतिक्रिया आहे. ते संगमनेर पासून ती रिपोर्ट करतात, कारण साहेबांनी होमगार्डला पहिलं सांभाळलं. आणि दुसरी गोष्ट साहेब, खरं सांगतो, पुंडदारांना मला जर लोकांनी बघितलं तर भाऊ भाऊ समजायचे. ते म्हणजे पुंडा मी आहे का दुसरे. सगळ्यात मेन साहेब, बऱ्याच वेळेस अशी घटना घडली, खरोखर सांगतो, तर मला ते म्हणजे पुंडाला तुम्ही का, मी म्हणायचं नाही पुंडाला दुसरे, आणि त्यांना म्हणजे पुंडा तुम्ही. आणि खरोखर हे सर खरं आहे, म्हणजे त्यांनाही माहिती आहे, कारण त्यांनी मला सांभाळलं. जसे आलं तसं पुन्हा झालं, बाबा कोरेकर झालं, यांनी मला जीवाला जीव म्हणजे इतकं सांभाळलं साहेब. माझं खरोखर त्यांच्यामुळं 5 वर्ष एकदम सुखी आयुष्य गेलं. आणि ते चांगले म्हणजे दुःख झालं असं मला म्हणायचं, पण तरी जाऊन द्या, त्यांच्याकरता मी कधी राबरी जवळ आहे सर. आणि हंडोरे साहेब कधी नाराज नाही आले, काही जरी बोलले ना काम सांगणार सर, कामाच्या बाबतीत सर नाही तसं नाही म्हणत सर मी, पण तसं नाही म्हणत, पण मला सांभाळलं. माझी माहितीच टिकून मिळाली. मी होमगार्डला कधी त्रास दिलेला नाही, संगमनेरमध्ये नाही इथं नाही.
ते आनंदी वातावरण आहे. बदली म्हटलं पोलीस खात्यात किंवा शासकीय नोकरीत हा ठरलेला एक विषयच असतो की बदली आम्ही काही म्हणजे सातबारा नावा करायला नाही चाललेलं इथं, म्हणजे परत कंटिन्यू राहू शकत नाही. 2 वर्ष 3 वर्ष झाले ना आम्हाला आमचं गठुडं बांधूनच ठेवावं लागतं, तयार राहावंच लागतं. सरांनी तेव्हा सुरुवातीलाच I think सुरुवातीच्याच मीटिंगमध्ये सांगून टाकलं होतं की मी माझी बॅग भरलेली आहे, तुम्हाला माझे नियम पाळावेच लागतील, तर तुम्हाला राहायचं राहू द्या, नाही तर मी माझी बॅग भरूनच ठेवलेली आहे, तुम्ही केव्हाही मला जाऊ देऊ शकता, म्हणजे तुम्हाला बदली पाहिजे असेल सरांची. तर त्यानुसारच सरांनी काम केलंय की असं नाही की कोणाला आवडेल, प्रत्येकालाच म्हणजे पोलीस स्टेशन इन्चार्जची काम करण्याची पद्धत प्रत्येकालाच आवडत नसते, काहींना नाही रुचत ते, काहींना त्यांना असं वाटतं की माझ्या विरोधात होतंय, पण ते मग आता शेवटी आम्हाला पोलीस स्टेशन चालवायचं असतं, ते आम्हाला ते त्या पद्धतीने काम करायला लागतं. सरांनी त्याच पद्धतीने काम केलंय, कोणाच्याही दबावाला बळी न पडता त्यांनी त्यांच्या पद्धतीनेच काम केलंय. हा त्यांचा कामाचा जो अनुभव होता इतक्या वर्षाचा तोच त्यांनी हँडल केला. आणि
पोलीस खाता असो किंवा कोणती नोकरी असो, ज्यावेळेस आलं म्हणजे बदली हा एक सहभाग आलाच, कारण आपण पूर्ण कार्यकाळ त्या ठिकाणी थांबू शकत नाही. काम करताना म्हणजे माझी एक वर्षापूर्वीच बदली झाली, पण साहेब इथं आले बदली. साहेबांचा स्वभाव त्यामुळे एक वर्षापूर्वी हे थांबण्यात आम्ही या एक वर्षापूर्वीच इथून गेलो असतो. साहेबांची बदली झाली, साहेब म्हणले तुमची बदली झाली, आता काय थांबायची इच्छा नाही, सोडून द्या म्हणले आता. काम करता करता खूप काही अडचणी येतात, त्यामुळे नागरिक यांच्याशी हेवेदावे होतच असतात थोड्या थोड्या याच्यातून. आता पोलीस खाता आलं म्हणजे थोडा अभाव दाखवावाच लागतो, नाही तर हेच होणार नाही ते. त्यामुळं चुकून काही एखादा शब्द गेला असेल तर मी सर्वांची माफी मागतो. तसेच आमचे पोलीस खात्यातील सर्व सहकारी, पत्रकार बंधू आणि कोपरगावातील नागरिक, माझे मित्र यांनी खूप सहकार्य केलं, त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. थांबतो.
एखाद्या बाबतीमध्ये, परंतु तुम्ही एखादा टॅकल करताना तुम्हाला त्याचा अनुभव कामाला येत असतो, जो की आमच्यासारख्या नवीन लोकांना, होमगार्ड असतील, आम्ही असू, आमचे बाकीचे शिपाई वर्गातील लोक असतील, ते इतकं महत्त्वाचं असतं की ते सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला शांत करत असतात की आपण याच्यातून असा असा मार्ग काढू शकतो. आणि आम्हाला त्याच्यात कधी हे वाटलं नाही की आम्ही जुन्या लोकांना विचारतो की दादा याच्यात काय केलं पाहिजे, आणि त्यांनी ज्या प्रामाणिकपणाने आणि त्यांच्या अनुभवातून आम्हाला सांगितलं त्याचा खरोखर आम्हाला खूप फायदा झाला. आमच्या भावी काळामध्ये पण, नोकरीच्या ठिकाणी पण आम्हाला त्याचा नेहमीच सदुपयोग होणार आहे. त्यांनी ज्या पद्धतीने काम केलं, लोकांमध्ये मिसळून केलं, त्याच्यानंतर असं कधी हे आलं नाही की या दादांबद्दल असं आहे आणि त्या दादांबद्दल तसं आहे. त्यांनी प्रत्येक ठिकाणी जाऊन प्रत्येकाच्या सुखदुःखात अगदी साध्या साध्या गोष्टी असतील, परंतु लोकांमध्ये काम करण्याची आणि जनसंपर्क जो असेल तो नेहमीच त्यांनी वाढवलेला आहे. आणि
सहकारी आणि मित्रवर्ग आपण माझ्या निरोपासाठी आलात त्याबद्दल भावनिक क्षण असतो सगळ्यांचा. परंतु पोलीस खात्यात 1990 मध्ये, म्हणजे आज जूनमध्ये 1990 मध्ये मी पोलीस खात्यात आलो, त्यामुळे 35 वर्षाची नोकरी झाली. त्याच वेळेला सुरुवातीला जेव्हा आम्ही भरती होतो ना, त्यावेळेला आमच्याकडनं जे काही डॉक्युमेंट्स करून घेतले जातात त्यातच डॉक्युमेंट्स असतात, या लोकांना माहीत नसतं, फक्त सह्या करत चालतात. आणि त्या सह्यांमध्ये असाही एक डॉक्युमेंट असतो की माझी जिथे होईल तिथे बदली, त्या ठिकाणी मी जायला बांधील आहे आणि दिलेलं कर्तव्य करायला मी बांधील आहे. त्याप्रमाणे आम्ही इथं बदलून आलो तो आमचा येण्याचा सोहळा असतो, बदलून चाललो तो आमचा जाण्याचा सोहळा असतो, तो होणारच आहे. मग एक दोन वक्त्यांनी सांगितलं की बदली ही होतच असते, ते बरोबर आहे. शासकीय नोकरीमध्ये लागलात की त्याला बदली, बढती, रिटायरमेंट या तीन गोष्टी त्याच्या आयुष्यामध्ये असतातच, त्यामुळे त्याच्याबद्दल काही शंका घेण्याचं काही कारणच नाही. राहिला माझा वैयक्तिक प्रश्न, तर मी आता जवळजवळ सगळ्याच लोकांना सांगितलं होतं आणि मी आता ते जाहीरही केलेलं होतं आणि आता परत एकदा सांगतो की माझ्या कौटुंबिक काही गरजा आहेत, रिटायरमेंटचे 2-3 वर्ष राहिलेले आहेत, त्यामुळे मला माझ्या कुटुंबासोबत नाशिकला राहणं गरजेचं होतं आणि त्यासाठी म्हणून मी विनंती करून जानेवारीमध्येच माझे प्रयत्न सुरू होते आणि विनंती करून मी बदली करवून घेतलेली होती. त्यामुळे काही लोकांनी असं वाटत असेल की आमच्यामुळे बदली झाली, तर ठणकावून सांगतो, जर ठरवलं तर परत बदलून येतो इथं. मी चाललो आहे, माझ्या मनाने चाललेलो आहे. परत यायचं ठरलं तर परत येऊन दाखवेल आणि मग मात्र बाकीचे कामं मग मात्र आपण विसरलो सगळ्यांसाठी. त्यामुळे मी आणि सगळ्यात महत्त्वाचं, याच्यात काही कुणाला दम देणं किंवा कुणाला काही सांगणं असं नाहीये, परंतु मी पाहिलं की अपप्रचार करण्याची वृत्ती काही लोकांमध्ये आहे. अपप्रचार करण्याची म्हणजे आपल्याला कोणी काही म्हणत नाही तोपर्यंत आपण काही बरळतच राहायचं, आपल्याला कोणी काही सांगत नाही तोपर्यंत आपण काही बोलतच राहायचं, अशा काही लोकांची वृत्ती होती. तर त्या लोकांना माझा हा निरोप आहे किंवा त्या लोकांनी हे जाणीव ठेवावी की आपल्यामुळे काही झालेलं नाहीये, मी माझ्या स्वइच्छेने चाललेलो आहे, त्यामुळे मी खुश आहे आणि माझे कुटुंबीय सुद्धा खुश आहे. राहिला मी दुसरा प्रश्न की माझ्याबरोबर आता हे तीनही सत्कार मूर्ती आहेत, तर योगायोगाने म्हणावं लागेल, <clears throat> मग आंडोरे साहेबांनी सांगितलं तसं की येताना इथं मी तसं काही वाईट वाटण्याचं कारण नाही, मी काही खाजगीत आपल्या मित्रांबरोबर बोललो होतो. कोपरगावसाठी येण्याचा माझा आग्रह नव्हता, कारण माझ्या ते डोक्यातही नव्हतं की कोपरगावला जावं आणि तिथं नोकरी करून मग पुढे जावं असं. माझे काही दुसरे टार्गेट होते. संगमनेरचा कालावधी जर पूर्ण झाला की परत आपण तिथून नाशिकला निघून जाऊ. बऱ्याच लोकांना असं वाटत होतं की हे संगमनेर झालं की लगेच NCBला पण जातील काय, पण त्या दिवसापासूनच माझं ठरलेलं होतं की मला पुढे कुठे जायचं नाहीये, मला परत माझ्या माझ्या कुटुंबाकडे यायचं आहे. त्यामुळे पण मग काही कारणामुळे मला वरिष्ठांनी स्पष्ट आदेश दिले की तुम्हाला कोपरगावला जायला लागेल, आपको वहाँ जाना है, सिचुएशन आपको हैंडल करना है, लॉ एंड ऑर्डर वहाँ खराब है, तो आपको जाना ही पड़ेगा. तो म्हटलं ठीक आहे, आदेश आदेश आहे. तसं हांडोरे साहेब म्हटले तसं. आणि आम्ही इथं आलो, चार्ज घेतला, बरेच अनुभव आले खूप चांगले. आणि माझ्या संपूर्ण आयुष्यामध्ये मला एक अनुभव इथला खूप चांगला लक्षात राहणारा आहे की चार्ज घेतल्यानंतर 3 तासात मला हिंदू मुस्लिम दंगलीची सलामी मिळाली होती. आणि that was a big challenge. आणि ते चॅलेंज माझ्यासाठी असं होतं, आमच्या इंटरनल विषयाच्या बाबतीत जर म्हटलं तर, की आता काय करणार, कारण तुम्हाला पोलीस स्टेशनच्या इमारतीची सुद्धा माहिती नाही, पोलीस स्टेशनमध्ये डावीकडे काय आहे उजवीकडे काय हे सुद्धा माहीत नाही, तेव्हा गावातलं तर काहीच माहीत नाही, गावातले रस्तेही माहीत नाही, अजून ओळखी नाही, पाळखी नाही, काय नाही, काय नाही. आणि त्यावेळेला जे काय करायचं होतं किंवा जे काय करत होतो ते मी माझ्या सैनिकांच्या बळावर करत होतो. त्या पाठीमागे सैन्य किती उभं आहे आणि ते सैन्य किती सक्षम आहे आणि त्याच्या सगळ्यात पुढे उभा असलेला जो असेल, सैन्याच्या पुढे लिडिंगला जो कोणी असेल तो त्या सैन्याचा सेनापती आहे, हे सगळ्यांना आपोआप कळतं. म्हणून माझी ही कायम भूमिका होती, इथं आलो तेव्हाही जाणाऱ्या ठिकाणी सुद्धा, की माझं जे पोलीस स्टेशनचं जे मनुष्यबळ आहे हे माझं सैन्य आहे आणि त्यांची निगा राखणं, त्यांची काळजी घेणं हे माझं कर्तव्य आहे. जर माझं सैन्य चांगलं असेल, खुश असेल, समाधानी असेल, प्रॉम्प्ट असेल, त्यांच्यामध्ये ॲक्टिव्हिटीज व्यवस्थित असतील, तर कुठलीही लॉ अँड ऑर्डरची सिच्युएशन आली तर ती मी नक्की हाताळू शकतो. आणि मला माझ्या कोपरगावच्या नियुक्तीच्या ठिकाणी आलेला पहिला अनुभव होता तो. आणि खरोखर सांगतो, या सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी तुमच्याकडून मी टाळ्यांची अपेक्षा करतो. त्यांनी मला त्या दिवशी खूप चांगली मदत केली किंवा त्यांनी सगळी सिच्युएशन हँडल करायला सगळं काही त्यांचे एफर्ट्स वापरले. मी फक्त लिडिंग करत होतो, त्यांनी मात्र चांगलं सिच्युएशन हाताळली होती. आणि त्यानंतर मग एक एक गोष्टी आल्या, सगळ्यांच्या लक्षात आहेत, मलाही आठवतं. त्याच्यानंतरचा मोठा इन्सिडेंट होता तो माझ्या दृष्टीने मोठा होता, तो गोळीबाराची घटना. गोळीबाराची घटना अशीच अनपेक्षित होती. सुरुवातीला असं वाटलं काहीतरी मिसफायर आहे का किंवा काही आहे का, पण जेव्हा येणाऱ्या 4-5 मिनिटात लगेच परिस्थिती लक्षात आली आणि तेव्हा बघितलं की अरे हे तर टोळी युद्धाचा प्रकार आहे. आणि मग जसं आता हांडोरे साहेब म्हटले तसं मग आपल्याला आपले काहीतरी ठेवणीतले अस्त्रशस्त्र काढायला लागतील, आपल्याला आपले काहीतरी अनुभवाचे काहीतरी शिदोरी असेल आपल्याकडे ती वापरावी लागेल. आणि मग पुन्हा आमच्या पोलीस स्टेशनच्या सगळ्या अधिकारी कर्मचाऱ्यांवरती ती मी धुरा टाकली, त्यांच्या मदतीने मला जे काही करता आलं ते केलं. तातडीने आम्ही गुन्हेगारांना ताब्यात घेतलं, त्यांना आणताना मला LCBची सुद्धा मदत झाली, त्याला नाईलाज असतो, कारण पोलीस स्टेशनचं मनुष्यबळ, पोलीस स्टेशनचं इन्फ्रास्ट्रक्चर याचा विचार केला तर इतकं काही सगळं सहज शक्य नाही आहे. त्यामुळे जिल्ह्याची जी स्थानिक गुन्हे शाखा असती ती पोलीस स्टेशनसाठी मोठ्या भावाच्या भूमिकेतून असते आणि त्यांचं काम हे पोलीस स्टेशनच्या कामकाजात प्रिडिक्शनमध्ये मदत करणं किंवा त्यांना मार्गदर्शन करणं हे असतं आणि ती मदत खूप चांगली आम्हाला LCBकडून सुद्धा मिळाली. साहेब आम्ही इथं बदलून आलो आणि देशमुख साहेब काय गेले, ते जाताना सगळेच घेऊन गेले. हांडोरे ठोंबरे थोडा म्हणजे एक होता थोडा जुना म्हणून त्याची ऑलरेडी ऑर्डर झालेली, त्यामुळे तोही निघून गेला. त्यामुळे आमची अशी अडचण झाली होती. पण मला कारण आत्मविश्वास होता की आपण एकदा आपलं सैन्य, मग सांगितलं तसं आपलं सैन्य एकदा थोडंसं आपण चाचपडून पाहिलं तर आपल्याला काही अडचण येणार नाही. जरी आम्ही चारही अधिकारी नवीन होतो तरी देखील माझा पोलीस स्टेशनचा जो स्टाफ होता तो अतिशय प्रॉम्प्ट होता, अतिशय हुशार होता, सक्षम होता. त्यामुळे त्यांच्या जीवावर मी हे सगळे 8-10 महिन्याचा कालावधी यशस्वीपणे पार पाडलेला आहे. या कालावधीमध्ये मला आता विद्यमान आमदार साहेब असतील, त्यांचं देखील जे काही असेल मार्गदर्शन किंवा सहकार्य ते लाभलेलं आहे. माजी आमदार ताई आहेत, विवेक भैया आहेत, चंदन साहेब आहेत, यांचंही मला वेळोवेळी सहकार्य लाभलेलं आहे. त्याबद्दल मी त्यांचे देखील आभार व्यक्त करतो. तुम्हा सर्वांनी मला प्रेमाचा निरोप दिला त्याबद्दल तुमचे देखील सर्वांचे आभार व्यक्त करतो. माझा मित्र आला आहे दीपक वाजे, त्यामुळे त्याचंही आल्याबद्दल आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.